रश्मी काय पाहून राहिली हो बाई मोबाईल मध्ये? हा जराशा दोन चार पोळ्या टाक ना हो माय, माय कोणी भले हात दुखून राहिले। आई तुला माहित आहे ना माझ्या जीवावर येते म्हणून, जा ना त्या सुनीले घेऊन ये ना, किती दिवसची गेली गावाले, एवढा कायचा राग असते बाबा? हा एवढा राग करत असते काय सासू सासरेचा? असं तू असता यानं गेली ते, हा मैसून तर साजरी आहे, तू आली इथं म्हणून तिले भावली नाही तू तर गेली ते, तूच तर कटकट कटकट लावे तिच्या मांग, हे करा वहिनी ते करा वहिनी। हा स्वतःचे काम स्वतः करत नाही ना काही नाही, त्यापेक्षा मैसून कधी सातपट चांगली आहे म्हटलं, फालतूच गेली बापा। आता पोराले म्हणतो हा तर पोरगं नाटक करून राहिलं जास्तीचं। आई ते जाऊ दे, हे पाय ऑनलाईन शॉपिंग करून राहिली मी, पैसे दे बरं मला, पैसे दे, मी हे बोलावतो माझ्यासाठी कपडे बोलावतो याच्यातून। हे पाय रश्मी माझ्याजवळ पैसे काही आहे नाही, तुला आता सांगून देतो, पैसे मागायचे आहे तर तुझ्या नवऱ्याला माग, ते लग्न करून दिलं ना बाई, मग लग्न करून दिलं, आता एवढा मोठा चांगला घर भेटलं बाई तुले, हा आपल्या नवऱ्याचे पैसे खर्च करावं माय, आता एवढ्या मोठ्या साड्या घेऊन दिल्या हो तुले दिवाळीले, बरं चल बाबा आरामासाठी आली तर आली, जराशे दोन कामं केले पाहिजे, जराशे हात पाय हलवले पाहिजे माणसानं। आई काऊन अशी करतो हो? करतो ना काम, देतो मी दोन चार पोळ्या टाकून, पण मला कनी तू पैसे दे बा, हे मी माझ्यासाठी ड्रेस बुकिंग केला ना, पाय बरं किती मस्त दिसते, पाय तुला तर काही समजत नाही याच्यातलं, पण मी तुला दाखवतो, शिकू नाही देत आई, तूही करत जाय तुझ्यासाठी मस्त मस्त साड्या गिड्या बुकिंग। आता कुठं ह्या वयात बापा एवढं नखरा पाहिजे, नट्टापट्टा बंद केला मी आता, आता आपलं साधं सुद्धा राहिना आहे बापा। बरं मी काय म्हणतो रश्मी, मैं जराशी समजावलं त्या भावाले, हा आता इनबाईचा त्या दिवशी फोन आला होता, तर म्या म्हटलं पाठवून द्या म्हटलं छायाले, कशी आहे बाई ह्या घरची सून होय शेवटी, त्याला म्हणतो जराशी चाल आपणच जाऊ, समजदारी घेऊन येऊ बापा, एक तर आजकाल पोरीने भेटून राहिला हो, सारं करते, आता 4 दिवस जाऊ दे म्हटलं, नाही केलं तर नाही केलं, आपणच करून घ्या, पण घेऊन या म्हटलं सुनीले। हा बाई बरोबर बोलतो तू, किती झालं नाही घरची सून ते घरची सून होते, हा माया किती करते वहिनी। बरं जाऊ दे, मी काय म्हणतो समजावतो मी दादाले, तसा तो समजदार आहे, त्याला आठवण येऊन राहिली वहिनीची, पण आता काय करून तू त्याला कनी आपण फालतूच भडकवलं आई, फालतू आता आपलाच वाखावून राहिला नाही काय? त्या बायका वेळ आली हो मी, नाही तर किती चांगलं राहावं आम्ही सासा सुना, कुठं जावं येऊ बापा सोबत, काही करू सोबत, मला तर माया नातवाची लय आठवण येऊन राहिली माय, मला एकुलता एक नातू आहे, किती आठवण येऊन राहिली मला, काय बरं मन झुरून राहिलं माय सारा त्याच्यासाठी, हा त्याचंही मन झुरून राहिलं असं मायासाठी, लहान आहे म्हणून काय झालं, त्याला आठवण येत असेल ना माई। आई पागल आहे का हो तू, त्याला काय समजून राहिलं, त्याला तर अजून त्याची आई नाही समजत तर तू समजशील काय, काही बी बोलत राहत आपली, चल बा तुझ्या मन झुरून राहिली ही गोष्ट आणलं, आणि त्याला आठवते काय, काही बी बोलतो त्याला त्याची माई नाही समजत अजून। जाऊ दे मला तर येते ना।
इनबाई हाय का बापा घरी? इनबाई
माय कोण आहे रश्मी इनबाई इनबाई करते, पाय बरं जाऊन जराशी कोण आहे तर, माय आई इनबाई इनबाई म्हणते, मै सासू तर आली बाई, हा पाहिले मले खरंच मी आराम करतो काम करतो काय करतो म्हणून, मै आई मै सासू मध्ये नाही आले तर नसून आली बाई। आई आई मी नाही जात, मी जात नाही आता सध्या सासरी, आणि मै सासू आली कोणी तर सांगजो तब्येत खराब आहे म्हणा तिची, तर मी जात नाही सध्या, सांगून देतो माझ्या सासूले, नाही म्हणा आराम करायला आली म्हणा माझी पोरगी। आई आई प्लीज म्हणजो नाही, आबा पहिले पाहून तर घे कोण होय ना काय होय तर, तुझी सासूस काय चवून होय, फोन नाही केला, काही नाही केला ना, अशी कशी येईन तुझी सासू? तशीच तर मोठी भाव काय येते। चाल मीच पाहतो आता कोण आहे तर। देवा, माझी सासू नको नको असू देऊ। माझी सासू जर असन कनी तर म्हणून बसलीची बसलीच आहे म्हणून इथं, चाल म्हणून घरी। हा अशी म्हणून मले लय बदमाश आहे माझी सासू। अरे बाबा येईन बाई, येईन बाई या ना। काय बाबा फोन नाही केला काही नाही, तरी मी म्हणून राहिली कोण आलं बाबा म्हटलं येईन बाई येईन बाई करते। या या अंदर या। रश्मी जाय पाणी आण प्यायले आणि चहा घ्या ठेव बरं जा। आई कोण होय व, कोण आलं? अव त्या वहिनीची आई वहिनी आली, भाऊ होय, दोघ जण आले ना। जाय चहा ठेव बरं, पाणी आण प्यायले जाय थंड थंड। बरं झालं बाबा जीवात जीवाला, मला वाटलं माझी सासूच आली काय। या ना इन बाई या। इन बाई एखादा फोनही नाही केला बाबा तुम्ही याच्या पहिले, फोन घेऊन करायला पाहिजे होता नाही?
कायले म्हटलं आता फोन न घेईन, आता तुम्ही असताच बापा घरी, आम्ही घरी, आता कुठं जातो आपण? चला म्हटलं येऊन जाऊ भेटीले जाऊन, येऊन जाऊ म्हटलं भेटून आपल्या सोयरी सोबत। काय तो काय करता आता, लेकराईला समजत नाही बाबा, आपल्याला करा लागते आता त्याच्या तडजोडी नाही। पहिल्या जमान्यात होते काय फोन? फोन नाही ना काही नाही, चिठ्ठी पाठवली तर महिनाभरानं चिठ्ठी पोहोचे, तोपर्यंत तर काय माय म्हणते कुठच्या कुठं वातावरण बिघडून जाय, म्हणून माणूस स्वतःच चालला जाय। म्या म्हटलं चल आता जुन्या जमान्यासारखंच करा, काय म्हटलं फोन लगीन करत बसा। मग याले म्हटलं पोराले चल म्हटलं बाबा मला घेऊन येऊन जाऊ म्हटलं जरासं भेटून येईन बाईले।
हो ते तर बरोबर आहे म्हणा तुमचं। बसा ना, उभ्याच राहता काय आता, उभ्याच गोष्टी करता काय? बसा बसा।
काय म्हणते येईन बाई मग जवई गिवई कुठं गेले? जवई इवई कुठं गेले बा?
इन बाई आज कनी मजूर आहे वावरात कापसासाठी, भल्ला कापूस कनी तळतळ फुटून गेला, तर पलीकडच्या गावातून मजूर आणला, गाड्या भरू भरू दोन गाडीत मजूर आणला बापा। लय 10 एकराचा कापूस आहे आणि पुरा फुटला। मग आता काय करून याचा लागते ना, नाही तर मग सारा गळून पडते, म्हणून मग कनी लय मोठा 25-30 बाया आहे आज, तर तिकडे गेले असते दोघे बापले क, म्हणे काय म्हणे आता एक दिवस सुट्टी मारतो म्हणे आणि जातो म्हणे, जरासं बाबाला मदत होते म्हणे, म्हणून थोई गेला आणि त्याचे बाबाही गेले, दोघे जण गेले। आता मी जात होती बाई, पण आता हे पोरगी आहे घरी म्हणून थांबली मी, तर मी जात असतो मजुराईच्या मांग।
हो जास लागते माय, जास लागते, कास्तकार हो ना आपण, कास्तकाराले कसं मजुराच्या मागं जास लागते। कधी कधी अडी अडचणले मजूर नाही भेटला का नाही तर आपल्याला वावरातलं कामही काढून घ्या लागते घरच्या घरी नाही?
मग नाही तर काय तर करावंच लागते आपल्याला। बरं छायाले नाही आणलं तुम्ही? छायाला कोणी घेऊन आल्या मग?
नाही तिले नाही आणलं, म्हटलं आपण येऊन जाऊ भेटून। काय झालं म्हटलं बा, काय नाही हा असं काय झालं म्हटलं, जवई म्हणते लग्न करतो म्हणते दुसरं, काय चालू आहे म्हटलं बा हे, म्हणून आलो बा थोडंसं विचारपूस करायला।
असं म्हणते? नाही नाही असं गिसं काही नाही आहे बाबा, आम्ही काय आम्हाला नातू आहे एवढा सोन्यासारखा, सून आहे साजरी, आणि काय रे बाबा म्या झाला काय तू काही? मी विचारून बरं त्याले, असं गिसं काही नसून मजाक केली असून त्यानं तिच्यासोबत आली पाहिजे म्हणून।
तो कुठं बाबा, तोच तर झुरते, आली नाही, येऊन नाही राहिली तर ते फक्त बोलून नाही राहिला तो, म्हणून नाही राहिला काही।
मग तुमची काही नाराजी नाही? नाही
नाही बापा इन बाई, काही नाराजी नाही आमची ना, काहीच नाही। हे आता कसं आहे, आता बाई पोरगी आली बापा, आता पोरगी होय माई चुकलं म्हणा, मी तिलेच तिले काम सांगून राहिली आणि पोरीला बसून ठेवलं। आता म्हटलं काय बापा आपल्या डोक्यात किडे पडून जाते, पोरी काही काही भरते तर म्हटलं जाऊ दे। आता कसं माझ्या लक्षात आलं नाही आपले सून ते सूनच होते बापा, पोरगी काय आहे 2 दिवसाची येते आणि चालली जाते बुरकून।
आणि मग जवायचं काही म्हणणं नाही? नाही.
नाही नाही, जवायचं काहीच म्हणणं नाही आहे, त्याचं काय म्हणणं राहणार आहे? हा काहीच म्हणणं नाही, आम्हीच येऊ आणि घेऊन येऊ आमच्या सुनीले। आम्ही विचार तोच करून राहिलो दोघी मायले की आता त्याच गोष्टी करून राहिलो होतो। म्हटलं जाईन म्हटलं मी आणि माझ्या सुनीले घेऊन येईन म्हटलं, दोघही मायले का जाऊ म्हटलं आम्ही।
झालं तर मग बापा, मग कायच हे राहिलं, आम्हाला एवढीच होती बापा लक्षात आमच्या हेच होतं भरलं, बाकी काही नाही।
रश्मी कुठे गेली हो एवढ्या वेळची? शिजलाच नाही का बापा तुझ्या चहा?
बसा नाही बाई, तुम्ही काहून उभ्या राहता, बसा बसा।
हो बसतो ना बाबा। काकू घ्या ना चहा, घ्या दादा चहा।
अरे बाई, तू आईला नाही देत काय चहा? हा आम्हाला दिला काय फक्त?
नाही काकू, माझ्या आईला कनी ऍसिडिटी होते, आता ह्या टायमाला चहा घेतला कनी तर तिला भावत नाही। आता कसं ठिकाणी जास्त वेळा चहाच नाही घेत, सकाळी घेते आणि एक वेळा संध्याकाळी घेते, मंदात जर चहा घेतला तिला ऍसिडिटीच होते मग। हा इन बाई बरोबर आहे तिचं, औषध चालू आहे बाबा मला ऍसिडिटीचं, आयुर्वेदिक औषध घेऊन राहिली। काय करू त्या चहा चहानं मला भल्ली ऍसिडिटी होऊन जाते, म्हणून मी आता चहा बंदच करून टाकला। 2 टाइम मोठ्या मुश्किलनं घेतो बाबा, सवय आहे का नाही आता, लत लागली आहे बाबा, आता काय करा, मोठी लत बेकार आहे चहाची, तर तेवढा घेतो आणि बस झालं। आता दिवसभर मी चहा नाही पित असतो।
बरं बापा ठीक आहे, आता नाही घेत म्हणता आता मग आता काय म्हणा, ठीक आहे आम्हीच पिऊन घेतो मग आता।
अहो रश्मी जा ना मस्त नाश्ता बनव इनबाईसाठी आणि त्या दादासाठी बनव नाश्ता बनव मस्त, आता पकोडे गिकोडे बनव काही गरम गरम साजरे लागते ह्या टाइमाचे, आता थंड वातावरण आहे तर। बरं आई बनवतो ना। मग आई बी मै पोरी वर्षभराची कसर आजच काढून घेते काय काय मी, हा काय मी सुनीचा बदला काढून राहिली का माझ्यासोबत तर। जाऊ दे आता, मतलं पाहुणे समोर तर करा तर लागणच, नाही तर मग आपलीच दिसन, आपली दिसली तर मग काय हे यायच्या पोरीला पाठवणारच नाही म्हणून, नाही बापा ननद हे कळाय म्हणून मग असंच होते मग ते।
नाही हो बाई, काही आता नाश्ता गिश्त्याच्या फसकटीत काही पडू नको, आम्हाला जाणं आहे लवकर लवकर। हा कारण का जेवण करून आलो बापा आम्ही, आता काही आम्हाला काही खायची काही हे नाही आहे. हे आता याच्या लबा आता एक एक कप चहा प्यायला तर काही होत नाही म्हणून पिऊन राहिलो, काही खायचं चालत नाही आता. मग येऊ, माई पोरगी आली म्हणजे येईन बापा मी, आणि मग राहीन, मग पाहुणचार करून लागन, करायला लावून माझ्या पोरीला लागन तर साजरा. आता नाही, आता काही खात नाही मी.
असं कसं येईन बाई, अशा कशा बापा आल्या ना चालल्या उभ्या उभ्या, हा राहा ना आता रातभर मस्त, असं थोडी आहे पोरीच्या हातचा, मस्त इनीच्या हातचा पाहुणचार खाऊन जा आज।
नाही बापा, तिकडे काय म्हणते तर सारा माय बुड्याला माहित थोडी आहे, तुमच्या इवायला काही माहित नाही अजून, घरात कोणालाच माहित नाही आम्ही इकडे आलो म्हणून. दवाखान्याला चाललो म्हटलं बापा, या म्हटलं जरासं तुम्हाला भेटून, मनच नाही मानून राहिलं होतं म्हणून येऊन गेली मी, उभ्या उभ्या याव म्हटलं भेटून.
काऊन बाई असं कोण बापा चोरीला पिना आल्यासारख्या? पण बरं झालं येऊन तर गेल्या तुम्ही उभ्या उभ्या, मी आली असती. आता मला कधी आणणारच कोणी नाही माय। हा त्याला म्हणतो आता तो वावराच्या मागं लागून गेला। हा बुड्याला म्हटलं तर बुडा काही आपल्यासोबत फिरत नाही आता ह्या वयात। मग आता काय करावं म्हटलं, एकटी एकटी कुठं फिरू म्हटलं बाबा मी। हा म्हणून मी घरातच बसली। हो आता त्याला फुरसत भेटन त्या दिवशी जाऊ म्हटलं, तरी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं का नाही बापा काही झालं नाही येऊ म्हटलं। पण आता काय माहित बाबा कधी येणं झालं असतं कधी नाही। तुम्ही येऊन गेला ना लय चांगलं झालं।
तसंच असते मा इन बाई, काही काही गोष्टी कनी मोठ्या यानं जुपतीनं करा लागते। काही चांगलं जर होत असेल कनी तर चोरून लपून खोटं नाटं बोलबाल करून करा लागते ते काम आपल्याला।
मै सासू आणि माझ्या घरचे कुठे गेले असेल काय माहित दोघही जण मायले का, मला तर काही सांगतच नाही माय नवरा कसा माणूस असेल काय माहित माझ्या घरचा। हा नाही तर माणसं अशी आहे प्रत्येक गोष्ट बायकोला सांगते, माझ्या घरचा माणूस मला काही समजतच नाही काय काय माहित। थांब म्हणा थोडासा तू, हा मी बी मोहिनी होय, मी काय ऐकतो काय? हा याले काय याच्या बापाला नाही ऐकत मी, माझ्या बापाला नाही ऐकत त्याच्या बापाला काय ऐकन म्हणा। माय अशीच गाठ आहे त्याची। आता थांब म्हणा मग सांगन कसं मला सांगत नाही ना कोणती गोष्ट, मग म्हणजे म्हणा फक्त मोहिनीनं सांगितलं नाही म्हणजे। बापा मोहिनी एवढी गारगोर झोपली आहे एवढ्या दुपारची, काऊन हिला बरं नाही काय? हा झोपलीची झोपलीच राहते बापा, काय करावीचं ना काय नाही तर। पाहिली केवढा गर्र पंखा चालू आहे वरत, हा आणि एवढं मोठं ब्लँकेट घेऊन झोपली अंगावर जाडाचं जाड, थंडी जर लागते तर मी म्हणतो पंखा काय चालू करावं, काय गरज आहे काय? हा फालतूच्या चोचल्या ह्या मोहिनीचे। मग आता बाई बोलते का नाही तर म्हणते बोलतच राहते म्हणते, कायच करावीचं काय माहित। मोहिनी काय मोहिनी, मोहिनी वैशाली ताई काय म्हणते आता मला, एवढ्या दुपारच्या झोपून देत काय? हा दुपारी काय आता मला काम करायला लावते, कशा असून काय माहित बाबा ह्या कोण्या मातीच्या बनल्या आहेत, यायला स्वतःला झोप येत नाही तर दुसऱ्याला परेशान करायला चालल्या फालतू। मी तर नाटकच करतो आता, डोळे बंद करून घेतो आणि पडली आहे चुपचाप। काय म्हणता वैशाली ताई? हा काय म्हणता, तब्येत नाही लागत हो मी चांगली झोपली आहे मी जराशी, आता झोपू द्या ना। मोहिनी काऊन काय दुखून राहिलं सांग मले, मग दवाखान्यात चाल, कोणी नसेल तर मी घेऊन चालतो तुले, मी मार नको पडले रो बापा, घरात साजरं नाही वाटत। नाही वैशाली ताई जरा झोपू द्या मले, मग मला आपोआपच बरं होते। काय म्हणत होते तुम्ही सांग ना। अहो काही नाही म्हणत होती, मी म्हटलं त्या मशीन मध्ये कपडे धुतले म्हटलं ते जराशी नेऊन टाकतो काय म्हटलं वरत, हा जराशे हलके होऊन जाते बिचारे। काय वा आता सकाळपासून थकून गेली मी करू करू काम, मी म्हटलं आता जराशी काम मोहिनीला सांगून देतो म्हटलं त्याच्यासाठी होय। काय वैशाली ताई तुम्हाला तेवढंही नाही समजत काय? तेवढंही समजत नाही तुम्हाला? मला काय तुम्ही वरत जायला लावता आता? आणि ते बी एवढं मोठं भारीचं भारी घेऊन चल बा खाली गेली आणि तुम्ही काही नेऊन दिलं वरतं, मग टाकले कपडे तर गोष्ट अलग आहे, पण तुम्ही मला काय म्हणता स्वतः चालायला लावता एवढं नाही? तुम्हाला असं वाटतं का वैशाली ताई माझं नुकसान झालं पाहिजे म्हणून? माय पागल आहे का हो तू मोहिनी? मी काय असं सोचन, मी काय असं समजन? काही बी बोलत राहते तू बह्याडावानी. राहू दे बापा, मी नाही बोलत तुझ्यासोबत. हे असं जर सोचत असशील का नाही तर काही कामाची गोष्ट नाही आहे. औ औ वैशाली ताई, असं सहज बोलली हो, काय तुम्ही राग करता? सहज बोलली मी, असं काही समजू नका बाबा, मी काही मुद्दा म्हणून नाही बोलली तुम्हाला. मोहिनी तुला सांगून देतो, मला सहजही असं बोलत नको जाऊ तू, मला लय मन दुखते बाबा. मी एवढ्या आहे ना मन लावून तुझ्यासाठी करतो, आता मला माझ्या एवढं ध्यानातच नाही आलं हो, खरी गोष्ट आहे ते. हा मी म्हटलं बरं मी काय करन, राहू दे आजच्या दिवस तू काही करू नको, मी आणून देत जाईन तुला कपडे वर, तर फक्त तू टाकून देत जा तेवढे. बरं ठीक आहे वैशाली ताई.
बापा वैशाली ताईला तर पहिल्यांदा राग पाहिला मी, एवढा एवढा राग येते. बरोबर आहे त्याचं, त्या माझ्या मनातून करते आणि मी काय म्हणते तर फालतूच त्याला काही बोलून दिलं, राग आला असं. चल बापा मी त्याला जाऊन कधी माफी मागतो तिकडे. हा आता जाऊ दे, बरं वाटो का नाही वाटो म्हणून तशी मी नाटकच करत राहतो. जेव्हा पाहिजे तेव्हा कनी त्या सिरियस काम करते कोणते, मी नाटकच करत राहतो नुसतं. कशी झोपली होती माय, झोपून नाही दिलं मला आता वैशाली ताईनं. आता मला जाच लागन तिकडे. अजून बापा फुगून बसन, अजून आता बाई येईन मलेच बोलन. मीच आहे बापा मग सगळेले फुकट फाकटची बोलायले. नवरा मले बोलते, सासूई मलेच बोलते, सारे मलेच बोलते बापा. त्याच्यापेक्षा आताच तिची हे काढून घेतो समजूत, नाही तर मैच काढन आता घोरपड्या तिकडून आल्यावर. पण तिकडे जायच्या पहिले मला सगळ्या माझ्या बहीण भावाची नावं घेऊन गेला घन्ना, कारण मी त्याला म्हटलं नाव घेऊन म्हणून त्याला राग नाही येईन काय मग अजून. पहिले नाव घेऊन घेतो सगळेचे, सगळ्याला धन्यवाद करून देतो. मला ते सगळ्यात महत्वाचं आहे बापा. माझे सगळे बहीण भाऊ रुसले नाही पाहिजे माझ्यापासून, आनंदी राहिले पाहिजे आणि मोहिनीला मस्त सपोर्ट केला पाहिजे त्यानं. चला मग आपण पहिले नाव घेऊन घेऊ, मग आपण वैशाली ताईला समजावून घेऊ. कविता चुनारकर ताई, लता कॉमेडी, रश्मी दळवी ताई, सुजाता डेरे ताई, ललिता भरडे, लता चौधरी, सीमा बडे, शुभदा गोठणकर, लता गोरे, अश्विनी पारिसे, सोनाली ठाकरे, उमा राऊत, मंदा पन्हाळकर, माधवी राऊत, उषा महाजन, भागवत इंगळे, प्रियंका इपर, जागृती गायकवाड ताई तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला कमेंट करता आणि आमचा व्हिडिओ बघता, त्याच्यामुळे तुम्हाला खूप खूप मोहिनीकडून खूप धन्यवाद तुमचे. त्याच्यानंतर निलिमा श्रीराव, सिंधू डोंगरे, कंचन सावरकर, कल्पनाताई, सुषमा गुल्हाने, खुशाल कन्नके, पद्मजा पाठक, प्रतिभा पिकले, अर्चना पारवे, किरण कडव, भारती वाघमारे, अनिता तायडे, अपर्णा शर्माताई, तडका कॉमेडी, देवीदास उईके, गणेश उमरकर, खुशाल वरघणे, जय गजानन, शिल्पाताई, मेघा मानवटकर, तबस्सुम शेख, गायत्री सोळंकी, फरजाना खान, भरतभाई पाशाभाई आणि वंदनाताई, तुमचे खूप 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 आभार, मनापासून आभार मोहिनी करते तुमचे. अशाच कमेंट करत जा आणि अशाच रिस्पॉन्स देत जा माझ्या व्हिडिओला आणि भरभरून कमेंट करत जा. मोहिनी तुमचे असेच नाव घेत राहत जाईल आणि मोहिनीला सपोर्ट करा बा नक्की. चला मग पाहत जा आता मोहिनीचे व्हिडिओ. आता आपण भेटू उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत मोहिनीला रजा द्या बा आता. हां, मोहिनीचं जीवन आता असंच आहे बाबा, खरं तर काय करता आता. भेटू मग आपण आता उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.